तर anilparab आणि niteshrane यांच्यात या जे काल वक्तव्य झालेलं होतं ते कालही पाहायला मिळालेलं होतं, बघूयात.
बाजूला मालक बसलेला आणि अंबादास दानवेंचं पद ऑगस्टला संपतंय, तर मला विरोधी पक्षनेता बनवा आणि उद्धव ठाकरेला खुश करण्यासाठी मग नितेश राणेला शिव्या द्या, <clears throat> Eknath शिंदेना शिव्या द्या, तर लगेच उद्धव ठाकरे पद देतात. मेरिटवर पद मिळत नाही. राणेंना शिव्या द्या, एकनाथ शिंदेना शिव्या द्या, कधी राज ठाकरेंना शिव्या द्या, लगेच उद्धव ठाकरे पदरात पद टाकतात. हे त्यांच्या ह्या चार कार्ट्यांना माहिती असल्यामुळे बाजू असलेला फावड्याला खुश करण्यासाठी कार्यक्रम आहे.
माझा बॉस माझ्यावरती बाळासाहेब माझे बॉस होते, उद्धव ठाकरे माझ्यावर बॉस होते. ते 1995 पासूनच माझ्यावर खुश आहेत, त्यांना नव्याने खुश करायची काही गरज नाही. मी पाचव्यांदा आमदार झालोय म्हणजे ते माझ्यापासून कधीपासून खुश आहेत, त्यांना नव्याने काही मला खुश करायची गरज नाही. मी एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्याच्या कामगिरीवरती माझा बॉस खुश असणं याच्यात काही गैर नाहीये, त्याच्यासाठी मला वेगळं काय करायची गरज नाही. आणि मी काय पक्ष बदलून बदलून नवीन नवीन बॉस शोधलेले नाही आहेत की ज्यांना मला प्रत्येक वेळेला खुश करायचं आहे. मी माझ्या बॉसला अगोदरच खुश केलेलं आहे.